News टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बरखास्तेसाठी नागरिकांच्या हालचालींना वेग, आंदोलनाची तयारी अंतिम टप्प्यात. सध्या देशातील एकसष्ट कॅन्टोन्मेंट बरखास्त करून नगरपालिकेत विलीन तसेच नगरपरिषद करण्यासाठी प्रशासनाकडून हिरवा कंदील दाखवण्यात आला. मात्र असे असताना देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाबाबत अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळे कॅन्टोन्मेंट बोर्डाची परिस्थिती जैसे थे आहे. तर दुसरीकडे कॅन्टोन्मेंट बोर्डाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आल्याने नागरिकांना सुखसुविधा देण्याबाबत देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड असमर्थ ठरत आहे. त्यामुळे येथील नागरिकांची सुविधेअभावी मोठी परवड होत आहे. या गंभीर समस्येबाबत महिन्याभरापासून स्थानिक व्यापारी, सर्वपक्षीय नेते व देहूरोडकर यांनी एकत्र येत कॅन्टोन्मेंट हटाव देहूरोड बचावचा नारा दिला आहे. तसेच देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डऐवजी स्वतंत्र नगर परिषद उभारावी असा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवला आहे. यासाठी येत्या दहा ऑगस्टला देहूरोडकरांनी एकत्र येत विराट मोर्चाचे आयोजन केले आहे. यात सर्वपक्षीय नेते, देहूरोडकर नागरिक मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावणार आहेत. मागील दहा दिवसापासून शहरात जागोजागी कोपरा सभा, पॅम्पलेट वाटप तसेच शहरभर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सध्या या आंदोलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून देहूरोडच्या मध्यभागी आज महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत मोर्चाबाबत सर्व रूपरेषा आखण्यात आली. शासकीय पत्रव्यवहार, कायदा सुव्यवस्था अबाधित राहून मोर्चाला कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये यासाठी आयोजकांकडून सूचना देण्यात आल्या. या मोर्चात खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार सुनील शेळके तसेच माजी मंत्री बाळा भेगडे हे आपली उपस्थिती लावणार आहे असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. या आंदोलनाची धग प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी आयोजकांनी मागील दहा दिवसापासून शहरात मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. तसेच स्वतंत्र नगर परिषद निर्माण झाल्यास त्याचे होणारे फायदे याबाबत नागरिकांना त्याची माहिती देऊन या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले आहे. दहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता शंकर मंदिराजवळ सवाना हॉटेल या ठिकाणी सर्वांनी एकत्र येत पुढे मोर्चा बाजारपेठेकडे जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. सुभाष चौक येथे निषेध सभेचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देहूरोड पोलिसांनी उचित काळजी घेतली आहे. येत्या दहा ऑगस्ट रोजी होणाऱ्या मोर्चाची दखल प्रशासन कशा प्रकारे घेईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.